पूनम काऊन नाही आली तू हळदी कुंकू आले? किती वाट पाहिली शांताबाईनं तू आली. हं?
याच्यामुळे आई अथर्वमुळे नाही यायला भेटलं मला. हा बघा, दीड तास झोपला, हा दीड तास झोपला, नंतर उठला, नंतर उठला आणि बस उठल्यावर बरोबर रडायलाच लागला. मी म्हटलं आता उठला, आता येते म्हटलं, मी येतच होते, तो रडायलाच लागला, बिलकुल चुप नाही होय, काय नाही, नुसतं रडे नुसतं रडे. हा मी हैराण होऊन गेले आणि मोठ्या मेहनतीने त्याला चुप केलं मी, तेव्हा चुप राहिला तो. दूध पण नाही प्यायचा, काहीच नाही, नुसतं रडतच होता.
हो तर उठल्याबरोबर त्याला जवळ घ्यावा लागते आणि पाणी पाजा लागते, तर मग तो चुपचाप राहते.
असं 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 आहे काय? मी जवळ तर घेतलं त्याला, पण पाणी नाही दिलं म्हणून रडत होता का? पाण्यासाठी रडत होता का तो?
मग कसं तर पाणी पाजा लागते त्याला उठला का, आणि पाण्यातच पाणी पित नाही तो, जवळ घ्या लागते तेव्हा पाणी पाजा लागते, तो उगा राहते तो. तू डायरेक्ट घेतली असन जवळ दूध पाजाले बसली असन. हा त्याला पाणी पेवाची सवय आहे.
आई आता बघा, आता लहानपणापासून तीन महिन्याचा होता तेव्हापासून तुम्हीच सांभाळत आहे त्याला, तर तुम्हाला सगळं त्याचा टाइम टेबल माहीत आहे, कसं काय कधी करतो, मला नाही माहीत आहे, म्हणून असं झालं. बघा बरं, मला हळदी कुंकवाला नाही यायला मिळालं अथर्वमुळे.
हो एक दिवस तुला सांभाळा लागलं आणि तुला हळदी कुंकूले येवाले नाही भेटलं अथर्वाच्या यानं, तर कशी म्हणून राहिली अथर्वाच्या यानं नाही येवाले भेटलं. आणि मले मले रोजच बाया म्हणते इथं चालव तिथं चालव, रोजच मला कुठंच जावाले भेटून नाही राहिलं अथर्वाच्या यानं. हा आता तो तीन महिन्याचा होता तेव्हापासून न वावरात जा वावर पाहाले जावाले भेटून राहिलं, कुठं नाही कुठंच कुठंच नाही. बाया मस्त हिंडून राहिल्या आणि मी बसली बापा आपली लेकरू पाहत म्हातारपणी बी.
आता सांभाळून घ्या ना आई, आता अजून एक दोन वर्ष, मग याला शाळेत टाकलं की जास्त टेन्शनच नाही राहणार.
हो पाहिजे अजून चौथं नको पैदा करून घेजो बापा, नाही तर चौथंही पैदा करशील मला आवडते आवडते करून अजून माया पुरं म्हातारपणच लेकरात चाललं जाईन मग.
नाही नाही आई, तसं होणारच नाही, चौथं तर शक्यच नाही, तो विचारही करू नका तुम्ही. बरं ठीक आहे, मग काय दिलं शांता काकून, काय दिलं वानामध्ये?
हे हे दिलं आपलं हे काय म्हणते अगरबत्ती लावायचं स्टँड, अगरबत्तीत लावतो का नाही आपण त्याच्यामध्ये, ते दिलं बापा, मस्त आहे.
अरे वा, छान आहे मग तर. कोण कोण आल्या होत्या? सर्वजणी आल्या होत्या का? कल्पना, धनश्री, पुष्पाताई, सर्वजण?
कल्पना आली होती आपण धनश्री नाही आली आणि पुष्पाही नाही आली होती.
मग आहे आता उद्या आपल्या घरी ठेवून घ्यायचं का हळदी कुंकू? आता सुना सुना आम्ही सुना सुनाचं ठेवून घेऊ का? म्हणजे तिथे कोणी सुना नाही आल्या होत्या तर आम्ही सुना सुना बोलवतो मी.
आणि मी काही बोलावं मग सासवा सासवा, तू सुना सुना बोलावतो तर.
हो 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 आई, तुम्ही पण वाण द्याल ना, तर मग एकत्रच बोलावू काय सर्वांना?
हो नाही तर काय बा पूनम, आता सर्वले एकत्रच बोलावू ना. मी मा मैत्रिणीले बोलावतो, तू त्या मैत्रिणीले बोलाव, एकत्रच पण एकत्रच करू. तू त्या मैत्रिणीले आईने विचारजो, मी मा मैत्रिणीले आईने विचारन. हं? कसं मग जमते का नाही? आणि कार्यक्रम एकातच होते. मग तू ठेवशील अलग तुमचा तुमचा, मी ठेवन अलग आमचा आमचा, तर मग एवढा तर टाईम बी पाहिजे ना, आपल्यापाशी टाईम आहे का? तू शाळेत जाशील मग अथर्वले पाहिन मी का हळदी कुंकूचा कार्यक्रम करन. हं? एकाच घरी दोन दोन वेळा नाही बरं वाटत, एकत्रच करून घेऊ, तुमचाही ना आमचाही सगळा.
बरं आई ठीक आहे. मग मी म्हटलं होतं की आम्ही सुना सुना करतो म्हटलं, आता चला तुमच्या मनाने सर्वांना एकत्रच बोलावू. उद्या उद्या बोलावता का मग? किती वाजता?
पाच वाजता बोलावून घ्यावा, बरा टाईम राहते पाच वाजताचा, म्हणजे चहा पानाचा बी टाईम होत नाही, कोणाचा होते कोणाचा नाही होत, आणि झोपाही होऊन जाते ज्या झोपते दुपारी त्याच्या येते मग. बरं पाच वाजता सांगून देजो मग सगळ्याले, मी मी सांगून देईन सगळ्याले.
बरं आई ठीक आहे. मग याला सांभाळता का अथर्वला?
सांभाळ तूच हा आता, हा आज उद्या तूच सांभाळ, आता शाळेत जाशील तेव्हा मी सांभाळन.
हो आई आई असं का करता तुम्ही? आई जा राहू द्या, मी सांभाळते.
हम्म झाला मग कार्यक्रम, बातच झाला, बातच अट अटपोला.
बातच कायचा तरी चार वाजतापासून सुरू झाला तर पाच सहा वाजून गेले ना, तरी तर मग उशीर होऊन गेला ना, तर मग बाकीच्या बाया उखाणे सांगायच्याच राहिल्या. हो विमलाताई, कमला, अजून इकडे गंगा, अजून कल्पना होती, ते मस्त उखाणं सांगन म्हणे, ते राहून गेलं कालच्या व्हिडिओमध्ये. टाइम किती होऊन गेला आणि व्हिडिओ बी मोठा होऊन गेला, अजून मोठं होत होतं, अजून वाढत होतं, मग उखाणे सांगत बसलो असतो तर, म्हणून मग ते कार्यक्रम पतून टाकला, संपून टाकला तिथच्या तिथंच.
मग आता राहिलेले मग राहिलेले कधी उखाणे विचारशील? त्याले वाण दिली का नाही?
दिल्ली दिल्ली मग शेवटी वाण देऊन दिलं, उखाणे नाही विचारलेला नंतर मग व्हिडिओ दाखवलं बी नाही.
असो मग आता.
मग आता काय आता तर आता हो विमलाताईच्या घरी आहे ना उद्या हळदी कुंकूचा कार्यक्रम, राहिलेल्या बाया तिथं सांगून देतील उखाणे बस.
शांताबाई व
अमय या विमलाताई या, बसा ना. सरक जाऊ गोल्याचे बाबा तिकडे सरक जा, बसू द्या विमलाताईले.
नाही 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 शांताबाई बसत नाही, बसा बसा रामदास भाऊ बसा, नका सरकू, मी बसत नाही.
काऊन विमलाताई काऊन बसत नाही? बसा ना आता. नातू नातू कुठं गेला?
ना तो आहे त्याच्या मायपाशी, आता सांभाळते ते, आता दोन दिवस आता तिच्याच मांग आहे तो, जेव्हा शाळेत जाईन तेव्हा मी पाहिन म्हणत त्याले. हो
चांगलं केलं विमलाताई, आता तुम्ही दोन दिवस मोकळ्या. बोला ना. नाही बसा ना, बसतही नाही तुम्ही तर बसा ना, चहा मांडायला लावतो गौरीले.
नाही नाही चहा गी नको मांडायला लावू, आता अजून पुरं गाव हिंडाचं आहे मध्ये.
हा विमलाताई आता आता सुटका झाली तुमची जेलातून नाही, आता पुरं गाव हिंडून घ्या.
नाही व आपल्याला नवाई आहे का गाव हिंडाची?
मग मग विमलाताई तुम्हीच तर म्हटलं आता गाव हिंडतो.
अव शांताबाई आता पाय हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो उद्या, तुला तर माहीतच आहे उद्या हळदी कुंकूचा कार्यक्रम मी ठेवणार आहे म्हणून, त्याचं आमंत्रण तुला देवाले आले मी. ये जो हळदी कुंकू आले संध्याकाळी पाच वाजता. हं?
हो येईन येईन. आणि मा सुनीले मा सुनीले नाही देत का आमंत्रण?
ते सुना सुना चाललं काय, सुनाईले आमंत्रण पूनम देईन, मी फक्त सासवाईले देतो आपल्याला आपण. हो ते सुनायच्या इकडचं आहे ते, ते तिकडचं ते आहे आपलं.
अलग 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 ठेवता काय तर मग हळदी कुंकू? सुना सुनाचं अलग ना सासवा सासवायचं अलग, असं कसं विमला ते? एकाच घरी एकाच दिवशी अलग अलग तीळ हे तिळगुळ म्हणतो काय हळदी कुंकू, हा कसं जमन मग?
नाही तसं म्हणजे पाय अं, जे पूनम आहे पूनम आमंत्रण सुनाईले त्याईले आमंत्रण थे देईन, गौरीले, कल्पनाले, पुष्पाले, धनश्रीले थे देईन आमंत्रण, वान बी थेच देईन, हळद कुंकू बी थेच लावन. आणि ज्या आपल्या सासवा आहे, तू झालं, कमला, अजून अं, पार्वती, अं, गंगा, याईले मी आमंत्रण देतो आणि तिळगुळ बी मीच देईन आणि हळदी कुंकू बी मीच लावून वान बी मीच देईन, असं आहे. तसं बोलावतो एकखट्टे, सगळे एकखट्टेच येईन पण असं.
अरे वा मस्त केलं विमला ताई तुम्ही तर मग.
म्या नाही केलं, पूनम न केलं बापा, पूनम म्हणते अशी.
चला ठीक आहे ना.
अं, चाल मग ये जो संध्याकाळी पाच वाजता. हा उद्या.
हो ये ये येईन येईन. घ्या गोल्याचे बाबा, आलं आमंत्रण उद्या संध्याकाळी पाच वाजता.
चांगलं आहे बुवा, तुमची मजा आहे बायकायची, आमची ताईची बहीण सजा. काही कार्यक्रम नाही काही नाही, पार्ट्या आर्ट्या करतो म्हणतो तुम्ही करू देत नाही.
कोण नाही करू देत तुम्हाला, करा ना, मना करतो का आम्ही? सालातून दोन तीन वेळा कराले, मग तुम्ही धूम लावतो म्हणान तर मग कसं होईल, मग थोडी करू देईन. एखाद्या वेळेस तर ठीक आहे.
बरं मग करू का मग पार्टी? हं आता किती दिवस झाले पार्टी नाही केली आम्ही, करू का मग आता?
करा बापा, कधी करता तर करा.
हम्म बरं.
हॅलो आई. हा बोल बोल गौरी, स्पीकरवर आहे, त्या बाबाला ऐकू जाते, मलाही ऐकू येते. हा बोल, काही येतो येतो तू? आई पाय आता मी आजच येत होती, तर आज आता आई म्हणे, मै सासू म्हणे का हळदी कुंकू करून जाय म्हणे आपल्या घरचं, तर मग म्या माझ्या आईले मा सासूले आजच मी हळदी कुंकू ठेवायला लावलं. आजच गेल्या बाजारात वाण आणलं आणि म्या तयारी केली आणि बस आजच हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. असं असं आजच्या आजच माय, आजच्या आजच केली काय व? झालाय म्हणतो कार्यक्रम. हो आई आजच्या आजच केली. आता मग काही आली असती मग मी ती त्या घरी इथंच राहिली असती तर, म्हणून मॅम घाईघुईनं करायला लावला. झाला, आता उद्या येतो मी. कसा काय निपटला मग हळदी कुंकूचा कार्यक्रम? आई नेहमीच्या सारखा दरवर्षी जसा निपटते तसा चांगलाच झाला. आम्ही एका दिवसात उभा केला कार्यक्रम तरी बी चांगलाच झाला, मस्त झाला. पण थोडासा टाइम झाला होता आई, लय टाइम झाला होता. चार वाजतापासून आल्या बाया, पाच सहा वाजून गेले, लय टाइम झाला होता. आता मग कनी बातच बंद करून टाकला कार्यक्रम. मग वाना देऊन दिले फटाफट आणि बस. मग काही जणीले तर उखाणे बी नाही विचारले मा सासून. असं आता एका दिवसात केला तर मग वेळ तर होतेच. आणि मला नाही फोन केला ह्या वेळात तू सासून येता काय सुशीलाबाई का काय म्हणून. आई पाय आता तुला फोन बी केला असता तर तो येणं झालं असतं काय आता दोन तीन घंट्यातच? नाही येणं तर नाही झालं असतं म्हणा, पण तरी एक फॉर्मॅलिटी फॉर्मॅलिटी जे असते ते जाऊ दे, नाही केला तर नाही केला, काही फरक नाही पडत. ये मग काही उद्या येतं काय? हो आई उद्या येतो.
हो ये बाई, मग एकटीच येतो काय? नाही तर आणून मग जवाई आले. हा आणून देईन जवाई, जवाई बी राहतीन दोन चार आठ दिवस. हा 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 आई, हो यायलेच आणून मागतो ना. हो एकटी कशी येऊ आई मी, एकटी नाही येत मी. आणि माझी सासू मला एकटी येऊ बी नाही देत, मी यायलेच आणून मागतो. चाल मग किती वाजता तरी येशील? अहो येतो नाही, घरून अकरा वाजता निघतो. हो बारा एक वाजेपर्यंत येतो. चाल मग ठीक आहे. कसे आहे सगळे? रामदास भाऊ, शांताबाई, जवाई, आराध्या. आराध्या कुठे गेली? आहे ना हे जवळच बसली, बोलतो काय? हो बोलाल ना. आराध्या बोल बा, आजी आजी सांग बोल. आई नाही बोलत म्हणते ते, तिचं मूड असलं का बोलते, मूड नसलं का बोलतच नाही, नाही म्हणते ते. हा ठीक आहे, ये मग, चल ठेवतो मग. होय ठीक आहे मग, येतो मी उद्या. घरी राहशील ना तू? हो राहीन, ये मग. हो ठीक आहे, ठेवतो. हो ठेव ठेव. आता बोला काय म्हणता? फोन आला का कानावर देऊन ऐकता? काय ऐकता? काय बोलते मग? काही खराब बोलते का? तुमच्याविषयी बोलते का? आम्ही असंच बोलतो मायले की.
ऐकून राहिलो होतो बा, काय म्हणते माई सासू म्हणून, ऐकूही नाही काय?
काय ले, काही गरज नाही ऐकायची, मोठे कानं लावून बसतात. जशी माई तुम्हाला कथा सांगून राहिली होती ते कानं लावून. हा फोन आला का तिकडे चाललं जातो, फोन आला का जवळ येऊन जाता ऐकाले. काय काय गोष्टी सांगते असं काय ना काही तो काय वाटते तुम्हाला तो?
चांगलं वाटते ऐकाले थोडस. हा तो काय होते ऐकतो तो.
अहो मला नाही आवडत, याच्या पुढं मापा मला फोन आला का मापाशी बसतच नको जात जा. आणि आता उद्या नेऊन दे जा मला, तुम्ही राहायचा.
हट, तेच कामं करू काय? सदै सदै मागं राहिलो ना दिवाळीत, राहिलो ना चार आठ दिवस, आता नाही आता नाही राहत मी. तुले नेऊन देईन लागन तर तुले नेऊन देईन आणि बस तसाच वापस येऊन जाईन.
राहतो ना, असे कसे वापस येतात, कसे राहत नाही तर मी कशी तुमच्या घरी राहतो?
तू घर वय गौरी, तू इथं नाही राहशील तर कुठं राहशील बोल. आता मी मी तुझ्या घरी राहू का मग? असं कर, तू मा घरी राह, मी तुझ्या घरी जातो, तिथं राहतो मी.
असं कसं होईल? असं नाही होऊ शकत. दोन दोघंही आपण एका ठिकाणीच पाहिजे, एक तर तिथं नाही तर इथं.
आता तू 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 विचार कर गौरी, कुठं राहिलो पाहिजे आपण? तुझ्या घरी राहीन मी तर लोक काय म्हणतील, घर जवाई घर जवाई घर जवाई. तू इथं मा घरी आहे तर तुले काय म्हणते, घरसून घरसून म्हणते काय?
नाही असं तर कोणी नाही म्हणत. सासरी गेली म्हणते आणि पोरीले सासरीच राहावं लागते म्हणते. हा लागन तर पोराले नाही राहावं लागत सासरी, पोरीलेच राहावं लागते सासरी.
तर पहिलेपासून पुरातन काळापासून हेच नियम चालू आहे, तर आता हेच नियम समोरही चालू राहील. तू ना मी काही नाही करू शकत. बरं ते विषय क्लोज कर, तर अजून दुसरं बोल.
आता काही नाही बोलत मी, आता स्वयंपाक करतो आता.
कर, काय बनवतो
काही नाही.
मग? स्वयंपाक कायचा करतो तू? हम्म झाला मग हळदी कुंकूचा कार्यक्रम. कोण कोण आलं होतं?
बाया चालत्या सगळे.
हो मला माहित आहे बाया चालत्या म्हणून. कोण कोण आलत्या म्हणतो बाया? सगळ्या चालत्या का? सगळ्या खटून?
तुम्हाला काय एवढी पंचायत येऊन पडली? पण हळदी कुंकवाले कोणत्या कोणत्या बाया आलत्या तर एक एकीचं नाव सांगू तुम्हाला? हा एवढी तुम्हाला हुरप पण कोण कोण आलतं हळदी कुंकवाले विचाराची? कमाल आहे बापा तुमची तो. हा
हम्म असं सहज विचारून राहिलो तुले, कोण कोण आलतं बा असं. बाकी हुरक हुरक गिरक पंचायत घेऊन त्यात नाही. सांगायचं सांग, नाही तर नको सांगू, राहू दे मानच्या.
तुम्हाला पण रामदास भाऊची सवय लागली, इकून तिकून आलो मानच्या मानच्या.
एकट्याची सवय नाही ते रामदास भाऊची, सगळे लोक पेते चहा. वावरातून आलो मी आता, संध्याकाळचा टाइम आहे, तर चहा मांड म्हटलं तर काय रामदास भाऊची सवय होय काय?
नाही रामदास भाऊ करते बापा, जिकून तिकून आले मानच्या, एका एका घंट्यानं मानच्या, कशावानीच करून राहिले तुम्ही?
तसं तिचं काही नाही. सांग ना कोण कोण आलं होतं हळदी कुंकू?
अम्माय <laughs> कसे हो तुम्ही? हा हा हेरून फेरून तोच प्रश्न, कोण कोण आले होते हळदी कुंकात? काऊन काऊन तुम्हाला काय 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 तुम्हाला जाणून काय घेवायचं आहे ते सांगा.
काही नाही, राहू दे.
हो ना, आता म्हणून राहिले मी, सगळ्याच बाया आल्या होत्या, साऱ्याच बाया आल्या होत्या, साऱ्यालाच बोलावलं होतं शांताबाईनं, मला एकटीलाच थोडी बोलावलं होतं.
बरं ठीक आहे.
अ, गंगा
या ना विमलाताई, या बसा आता. पा चहा मान म्हणतच होते हे, चहा मानतोच आता, या ना बसा ना.
नाही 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 चहा नको बापा, तुम्ही मांडा ना प्या, मी बसत नाही न काही नाही.
अरे बस बाई बिमलाबाई बस, चहा मांडते गंगा.
यायचं कामच होतं मंदात वड्या टाकायचं.
नाही नाही रामलाल भाऊ बसत नाही बा, हळदी कुंकवाले आमंत्रण देवाले आली बा.
असं असं चांगलं आहे. कधीच आहे मग तुमच्या घरी हळदी कुंकू?
उद्या उद्या ठेवतो म्हटलं, उद्या पाच एक वाजता ठेवू म्हटलं.
हा बरं बरं ठीक आहे, चांगलं आहे, येऊ आम्ही.
रामलाल भाऊ तुम्ही नाही, माणसं नसते हळदी कुंकवाले, बाया बायाचाच कार्यक्रम असतो.
अरे असं आहे का? बरं येऊन जाईन मग गंगा ना पुष्पा.
नाही असं करा ना विमलाताई, तुमच्या भावालाच घेऊन जा हळदी कुंकाले, मी नाही येत.
माय असं कसं व बाई गंगा, असं कसं काय माणसाला भावाला नेऊ का मी हळदी कुंकू, ते त्याला लावू का मी हळदी कुंकू? काहीतरी बोलतो. ये जो उद्या संध्याकाळी पाच वाजता हळदी कुंकू आहे माघारी, ये जो उद्या संध्याकाळी पाच वाजता. हा
हो येईन येईन.
अन पुष्पाले पूनम सांगन बा, मी तिला नाही सांगून राहिले, मी फक्त तुले सांगून राहिले, पुष्पाले पूनम सांगन.
ठीक आहे ना बिमलाताई, बरं सुनीले सून सांगते सासूले सासू सांगते, नाही असं आहे काय?
हो बा, आमची पूनमबाई म्हणते तशी, सुना सुना आणि सासवा सासवा, तिनं केली विभागणी.
चांगलं आहे ना बिमलाताई, बरं आहे, येतो मग.
हो चल ये मग.
तुम्हाला आदतच आहे नाही रमेशचे बाबा, स्वतःच्या जीवाची बेज्जती करून ठेवायची आदत आहे तुम्हाला, तुम्हाला काही वाटतही नसन मग बेज्जती झाल्यावर बी.
कायची बेज्जती, कायची बेज्जती झाली माई? कोण मारलं माया गाल्यावर दोन थापडा तर बेज्जती म्हणून राहिली.
हळदी कुंकवाले सांगते त्या, तर तुम्हीच म्हणता येतो, तर झाली नाही का तुम्ही तुमची बेज्जती?
हो काही नाही बेज्जती झाली, कायची बेज्जती त्याच्यामध्ये? हा जाय चहा बनव, जास्त बोलतो तू तर चहा बनव पटकन.
हो बनवतो चहा, मी जास्त बोलतो, तुम्ही तर लयच कमी बोलता.
हो हो जास्त नको बोलू, जाय मान चहा मान.
हो मानतो. झाली का तयारी गौरी? भरली बॅग, भरले पुरे कपडे? हो आई भरले, लागते लागते भरले.
गोल्या नेऊन देते काय ना मग, कुठं आहे तो? त्याची तयारीच नाही झाली का अजून?
हो आई, मोठ्या जबरदस्तीनं उठवलं त्याइले, उठतच नव्हते. आता आंघोळ केली आणि पावडर गिवडर लावून राहिले, भांगेंग करून राहिले.
असंच आहे त्याचं, कुठं जावाचं असलं म्हणजे कनी अलबत करून तो झोपून राहते.
हो नाही तरी मी रात्रीच सांगितलं होतं त्याइले का अकरा वाजता निघू म्हटलं आपण घरून, तुम्ही नेऊन द्या म्हटलं. हो म्हटलं त्याईनं, आणि बस उठाले खाली नाही. मी म्हटलं उठन उठन, उठवलं नाही मी, वेळेवर उठवलं मग. अरे बापरे गौरी, बॅग वगैरे भरली तू, कुठे कुठे निघालीस? मी माझ्या आईच्या घरी चालली पूनम ताई. अगं आज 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 नको जाऊ ग, आज कॅन्सल कर, आज नको जाऊ. मला माहित पण नाही तू चालली म्हणून. कधी प्लॅन कधी झाला तुझा? आज आताच झाला का तुझा माहेरी जायचा प्लॅन? नाही पूनम ताई, आजच थोडी, आता कालच जात होती मी, पण आई म्हणत की आपलं घर तर हळदी कुंकू करून घेऊ, तर म्हणून कालच्या कालच हळदी कुंकू केलं. आता आज चालली बा. काऊन काऊन नको जाऊ म्हणता मला? अगं गौरी बघ माझ्या घरी आहे का आज हळदी कुंकू, मी ठेवतो म्हटलं. तर थांब ना ग, थांब ना, उद्या जाशील ना. तर तुमच्या घरी हळदी कुंकू आई येईन ना? हो काकू तर येणारच, काकू माझ्या सासूकडनं येणार, पण माझ्याकडनं तूच आहे ना. आपण येईन बिन पाच जणी सुना हो. आणि आम्ही सांगितलं असेल ना शांता काकू तुम्हाला रात्री माझ्या सासून?
हो सांगितलं मले का सुना सुना तुम्ही, तू सुना सुनाईले बोलावतं आणि विमला ताई सासू सासरले बोलावते, सांगितलं मले.
हा तर गौरी बघ आज नको जाऊ ना ग, आज आजची तयारी कॅन्सल कर तुझी, उद्या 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 जा उद्या. आज आपलं मस्त उखाणे वगैरे राहिले ना सांगायचे, उखाणे वगैरे सांगून दे, मस्त वाण घे आणि मग जा, तिळगुळ घे माझ्याकडनं.
गौरी मग असं कर ना, मग राहू दे ना मग आजच्या दिवस मोडून टाक तयारी. काय कोणी लग्न थोडी आहे आजच गेलं पाहिजे तुला, उद्याही जाऊ शकतो तू.
हो आई उद्याही जाऊ शकतो. ठीक आहे मग उद्या जाईन मग.
चाल बरं आता पटकन चाल.
आज नाही आता, आजची तयारी कॅन्सल, उद्या जाऊ.
पाय असं आहे मग हिचं आई पाय. आता मला हिनं ट्रॅक्टरवर जाऊन नाही दिलं आज, नेऊन देजा म्हणे, आणि सकाळी झोपू नाही दिलं मला, लवकर उठवलं. आता पाय आता जात नाही म्हणते. आता काय करू मी आता? आई पाय कशी त्रास देते.
भाऊजी भाऊजी गोल्या भाऊजी, मी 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 म्हटलं गौरीला, मी म्हटलं आज जाऊ नको म्हणून, मी कॅन्सल केली तयारी तिची. हळदी कुंकू आहे ना आज माझ्या घरी, म्हणून म्हटलं माझ्या घरी हळदी कुंकूला चाल, उद्या जाशील म्हटलं, म्हणून म्हणते ती उद्या जाईल म्हणून.
असं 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 आहे का वहिनी? तुमच्या घरी हळदी कुंकू आहे म्हणून आज कॅन्सल केलं का? बरं ठीक आहे बा.
ये का मग गौरी संध्याकाळी पाच वाजता, ठीक आहे? हो ताई ठीक आहे, येतो मी. आणि शांता काकू तुम्हाला तर माझ्या सासूने सांगितलं असेल ना, तुम्ही या संध्याकाळी पाच वाजता.
हो सांगितलं मले, सांगितलं विमला ताईनं रातच्यानंच सांगितलं मले, येतो ना.
बरं ठीक आहे चला.
हो हो.
आता आता काय करू मी? आता मला ट्रॅक्टरवर जाऊ नाही दिलं, आता उद्याही नाही जा जावाले भेटन. आता काय करू मी? आता भजन करू का घरी?
ते भजन कायले करतं, वावरात जाणं, वावरात जाय पाय ते बापानं काय केलं काय नाही, थोडस वावरातही जाऊन पाय, जाय आज वावरात काम करू लागतो जाय.
बरं बा, आता वावरात जातो, वावरात करतो भजन.
हम्म, घे ग कल्पना, एक उखाणा घे मस्त. तुझ्या उखाण्याची तुझ्या उखाणा ऐकण्याची सर्वांना खूप उत्सुकता आहे की तू मराठीमध्ये कसा उखाणा घेते. घे बरं. अरे मराठी बोलली का? अ, अ, हिंदी में बोलना पडेगा, हिंदीत बोलायला लागेल.
नहीं नहीं दीदी, समझता है मुझे, अब मराठी समझती है मुझे, थोड़ा बोलना नहीं फाता लेकिन समझ जाती है. मैं समझ गई. आप वो उखाना मैंने कल बहुत याद किया, वही उखाना बोलना है ना, मैं बोलती हूँ.
हा हा बोल बोल.
माझ्या बालपण गेले आई वडिलांच्या पंखाखाली, तारुण्यात मिळाली मैत्रीची साथ, संसाराच्या वळणावर मिळाला अं, कल्पेश रावांच्या प्रेमळ हात.
अरे वा रे वा, छान, एकदम मस्त. घे मग आता तिळगुळ खा आणि गोड गोड बोल.
हाँ दीदी, मैं गोड गोड बोलती हूँ.
घे ग धनश्री, तू घाल उखाणा मस्त.
हो नक्कीच येते मला. हा माय सून तशी हुशार आहे, सारच येते तिले.
हो ना इंदिरा काकू, सांगते ना आता ती.
ऐका तर, रेशमच्या साडीला पदर लावते साधा आणि धनंजय रावांनी पिक्चर दाखवण्याचा केला मला वादा. अरे वा, काही पिक्चर दाखवते म्हणते तुले बापा? कामधंदे सोडून आता पिक्चर पाहायला जाता का तुम्ही? हा नाही आई, फक्त उखाणा आहे. असं हं, ठीक आहे मग बापा, उखाणाच आहे तर.
हा घे ग पुष्पा, उखाणा घे मस्त.
हो घेतो. रुसलेल्या राधेला म्हणती कृष्ण हास, रमेशरावांना भरविते मी प्रेमाचा घास.
हम्म, छान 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 छान, बरोबर बरोबर. हम्म आता आहे गौरीची बारी. घे ग गौरी, गोल्या भाऊजीचं मस्त नाव. बरं घेतो, पा ऐका. अं, मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, गोलेश रावांचे हेच रूप मला फार आवडले.
अहो काऊन वा गौरी सुंदर नाही म्हणतो? केवढी सुंदर आहे व बापा तू, लय सुंदर आहे म्हणून तर गोल्यानं तुले निवडला. सुंदर राहिली नसती तर नाही निवडलं असतं, सुंदर आहे म्हणून तर.
एवढी सुंदर नाही ना इंदिरा काकू, मी जास्त सुंदर नाही मी.
आहे व लय सुंदर आहे व बापा तू, अशी नको बोलू.
हम्म, घ्या आई, आता तुम्ही सुरू करा.
हो हो बाई. हम्म घे व कमला, घे मा भावाचं नाव, श- हे आपल्या काय म्हणते सरपंच भाऊचं नाव घे बरं. हा, डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, हर्षवर्धन रावांना पहिल्यांदाच बघून मला झाला लवेरिया.
काय बाई कमला, लवेरिया झाला मग तुले तो?
हो सगळेलेच होते, मलेच का तुले नाही झाला काय?
झाला झाला, सगळेच होते.
घे हो शांताबाई, घे सांग. आ, घे एका उखाणं घे, आता मी तिथे येत नाही आता, घे घे तिथूनच घे बरं मस्त उखाणं.
बरं माय बापा घेतो. आ, हा, घातली मी वरमाला, हसले रामदासराव गाली, थरथरला माझा हात, लज्जेने चढली लाली.
हा घे हो गंगा.
आ, एका आठवड्यात दिवस असतात सात, रामलाल रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
कांता.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, बाबूरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
पार्वती पार्वतीच राहिली आता. इंदिरानं काल सांगितलं, आता पार्वतीच राहिली. सांग पार्वती आता तू. मुन्नी नाही सांगितलं. पार्वती तू सांगून टाक. मला नाही येत बापा, मला येतच नाही. मामांग भिडू बी नका, मला येतच नाही नाव. मला नाव म्हणजे ते आपलं उखानच नाही येत मला. बरं बापा बरं, डोक्याला ताण नको देऊ, त्या मागच नाही भिडत, राहू दे.
चला, हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न झाला आजच्यानं. आता उद्या दुसरा विषय घेऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा. भेटू उद्या संध्याकाळी. आणि एक मस्त लाडाची कमेंट करा, सुंदर सुंदर मस्त.